नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
आता सध्या हिवाळ्यामध्ये बाजारात लिंबू भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि स्वस्त देखील आहेत. त्याच प्रमाणात मिरची देखील उपलब्ध आहे. त्यामुळे आज आपण हिवाळ्यामध्ये लिंबू आणि मिरचीचं चटकदार लोणचं असं बनवणार आहे. चला तर मग झटपट असं चटकदार लिंबू मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी मी इथे दहा लिंबू घेतलेले आहेत. हे लिंबू मीडियम साईजचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे हिरवी मिरची देखील लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे. आता इथे मी लिंबू आणि मिरची दोन्हीही स्वच्छ धुवून पुसून असं घेतलेलं आहे. जराही ओलसर ठेवायचं नाही. तुम्हाला जर मिरची जास्त तिखट हवी असेल तर तिखट मिरची घेऊ शकता किंवा कमी तिखट हवी असेल तर कमी तिखट देखील घेऊ शकता. तर त्यानंतर मी या मिरचीचे सर्व देठ काढून घेणार आहे. काही जण मिरचीचे देठ तसेच ठेवतात, पण तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही मिरचीचे देठ तसेच ठेवू शकता किंवा काढू शकता. कारण एखादा जरी मिरचीचा देठ खराब असला तर आपलं लोणचं पूर्ण खराब होण्याची शक्यता असते. म्हणून मी या मिरचीचे सर्व देठ काढून घेतलेले आहेत. आता आपण मिरची कट करून घेणार आहे. त्यासाठी सुरुवातीला मी मिरचीचा उभा भाग असा कट करून घेतलेला आहे. म्हणजे असे उभ्या भागामध्ये मिरची चिरली तर आपला जो लोणच्यासाठी मसाला वापरणार आहे तो मसाला या मिरचीला सर्व लागतो. त्यामुळे इथे मी मिरचीचे दोन भाग करून असे कट केलेले आहे. अशाच पद्धतीनं मी सर्व मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता मिरची कट करताना आपण साधारण एक ते दीड इंचाचेच तुकडे करायचे आहेत. जास्त मोठे किंवा जास्त लहान तुकडे करायचे नाहीत. अशा प्रकारे इथे मी सर्व मिरच्या याच पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. आता या कट करून घेतलेल्या सर्व मिरच्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आता मी सर्व मिरच्या ह्या प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. त्यानंतर आपण आता लिंबू कट करून घेणार आहे. तर आता इथे मी एका लिंबूचे आठ भाग असे कट करून घेणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी एका अर्ध्या भागाचे चार भाग असे कट करून घेतले आहेत. तुम्हाला जर मोठ्या फोडी हव्या असतील तर तुम्ही एका लिंबूचे चार भाग करू शकता. मी इथे एका लिंबूचे आठ भाग करून घेतलेले आहेत. याच पद्धतीनं मी बाकीचे लिंबू चिरून घेतलेले आहेत. मी इथे आठ लिंबू असे कट करून घेतलेले आहेत आणि बाकीचे दोन लिंबू साईडला ठेवलेले आहेत. या दोन लिंबाचा वापर आपण नंतर करणार आहे, ते व्हिडिओमध्ये पुढे दाखवेन. आता ह्या कट केलेल्या लिंबूच्या फोडीमधून सर्व बिया आपण साईडला काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर लोणच्यामध्ये कडू लागतं. त्यामुळे सर्व जितक्या शक्य आहे तेवढ्या सर्व बिया आपण साईडला काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या लिंबूच्या फोडीमधील मी इथं सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे लिंबूचे काप आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता त्यानंतर आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी मोठे दोन चमचे मोहरी घेतलेले आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा मेथीदाणे घेतले आहेत आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे सर्व आपण कढईमध्ये मंद आचेवर थोडंसं गरम करून घेणार आहे. आता गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मोहरी आणि बाकीचे सर्व साहित्य व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं देखील नाही, हलकंसं असं गरम करून घ्यायचं आहे. जास्त भाजलं तर मसाल्याचा करपट असा वास येईल, म्हणून हलकसंच गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत या साहित्याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत हे गरम करून घ्यायचं आहे. याचा खमंग असा वास आला की गॅस बंद करायचा आणि साईडला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे.
आता हे सर्व मी साहित्य प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये थोडंसं मीठ देखील गरम करून घेणार आहे, कारण मिठामध्ये देखील मॉइश्चर असतं आणि मीठ थोडंसं ओलसर असतं, त्यामुळे देखील लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे आपली कढई अगोदरच गरम होती, त्याच्यामध्ये मी अडीच चमचे मीठ घालून गरम करून घेतलेलं आहे. आता हे मीठ देखील आपण साईडला काढून घेऊया. यानंतर आपण या बाउलमध्ये ज्या लिंबाच्या फोड्या आहेत त्याच्यामध्येच कट करून घेतलेली मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे प्लेटमध्ये मीठ काढून घेतलं होतं ते याच्यावरून टाकून घ्यायचं आहे. यानंतर मी इथे एक चमचा हळद देखील घातलेली आहे. आता याच्यानंतर जो आपण मिक्सरला फिरवून घेतलेला मसाला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे. हा मसाला जास्त एकदम पावडर असं बारीक करायचा नाही, थोडासा दरदरीत असा फिरवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये जे घातलेलं आहे हळद, मीठ आणि मसाला, हे अशा पद्धतीनं आपण लिंबू आणि मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे आपण थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण जे अगोदर दोन लिंबू ठेवले होते ते मी कट करून घेतलेले आहेत आणि त्या दोन लिंबूचा रस याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. तर इथे मी दोन पूर्ण लिंबूचा असा रस पिळून घेतलेला आहे. आता हे देखील एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक तडका पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी तीन पळी तेल घालून घेतलेलं आहे. मी आपण दररोजच्या जेवणात जे तेल वापरतो तेच तेल इथे मी वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे मोहरीच्या तेलाचा देखील वापर करू शकता. तर इथे मी तीन पळी तेल घेतलेलं आहे. हे एकदम कडकडीत असं गरम करायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि तेल एकदम कोमट होऊ द्यायचं. त्यानंतर तेल कोमट झालं की त्याच्यामध्ये एक चिमूटभर हिंग टाकायचा. जास्त कडकडीत असताना तेलामध्ये जर हिंग टाकला तर तो करपतो आणि करपट वास येतो, म्हणून तेल कोमट झालं की त्याच्यामध्ये हिंग टाकायचा आणि तेल पूर्ण थंड झालं की हे तेल आपण या लोणच्यामध्ये घालायचं आहे. आता इथे मी हे तेल पूर्ण थंड करून याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे चमच्याने तेल व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही हे लिंबू मिरचीचं लोणचं बनवलं ना, खूप छान आणि चविष्ट होतं. आणि कधी कधी जेवणामध्ये आपल्या आवडीची भाजी नसते तेव्हा एक चमचाभरी जरी हे लोणचं घेतलं ना तर अगदी दोन घासाऐवजी चार घास जास्त जातील.
तर तुम्ही देखील याच पद्धतीनं लिंबू मिरचीचं लोणचं बनवा, म्हणजे अजिबात खराब होणार नाही आणि वर्षभर अगदी आरामात टिकेल असं. खरंच हे लोणचं इतकं चविष्ट बनतं ना, बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं हे लोणचं बनलेलं आहे. तर ही लिंबू मिरचीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आता हे बनवलेलं लोणचं मी एका काचेच्या भरणीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे पॅक करून ठेवायचं आहे. आता हे लोणचं साधारण सात दिवसानंतर चांगलं मुरतं आणि खाण्यायोग्य होतं.